बाळ खायला कधी शिकतं? बाळ अगदी जन्मापासून खायला शिकत असतं. किंबहुना पोटात असल्यापासूनच त्याच्या खाण्याविषयीच्या प्रतिक्षिप्त क्रिया विकसित होत असतात आणि पोटातलं पाणी पिऊन ते पचवत सुद्धा असतं. बाळ जन्मलं की त्याला आईच्या छातीवर ठेवलं पाहिजे. त्यांनी काय होतं की बाळ हाताने आईच्या छातीचा स्पर्श घेतं, त्यानंतर डोळ्यांनी आईचं स्तनाग्र बघतं, नाकाने आईच्या स्तनाग्रातून येणाऱ्या चीकदुधाचा वास घेतं आणि जिभेनं चीकदूध चाटू लागतं. त्यानंतर बाळ आ करून आईचा पूर्ण स्तनाग्र पकडून दूध ओढायला लागतं. खाण्याविषयी शिक्षणाचा हा पहिला टप्पा म्हणू शकतो आपण. बाळ जसजसं मोठं होतं तसं बाळाची पचनसंस्था हळूहळू विकसित होत असते. ही पचनसंस्था साधारणपणे 6व्या महिन्यात पूर्ण विकसित होते आणि बाळ वरचा आहार घेण्यासाठी हळूहळू सक्षम होऊ लागतं. पण त्या आधीपासूनच बाळ साधारण 4थ्या-5व्या महिन्यामध्ये आई-बाबांना खाताना बघत असतं. आई-बाबा काय खातायत, कसं खातायत हे ते नीट निरीक्षण करून बघतं. हळूहळू त्याचं अनुकरण करू लागतं आणि बाळ आपल्या आजूबाजूला असलेल्या वस्तू हाताने उचलून तोंडात घालायला लागतं. आई-बाबा खातायत त्या वस्तूंकडे जायचा प्रयत्न करतं, त्यांच्या ताटातल्या वस्तू उचलून तोंडात घालायचा प्रयत्न करतं. हा प्रयत्न करणं ह्याच्यातून त्याची चव विकसित होत असते आणि बाळाचा आहारविषयक शिक्षणाचा हा एक पुढचा टप्पा असतो.